शिवसेनेला बारा खाती मिळणार आहेत शिवसेनेची बारा खाती कुठली असतील हे आपण जाणून घेणार आहोत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास खातं मिळणार आहे तर गृहनिर्माण उद्योग पर्यटन खाती देखील शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत आरोग्य शालेय शिक्षण खातं देखील शिवसेनेकडेच कायम राहणार आहे सार्वजनिक बांधकाम अर्थात सार्वजनिक उपक्रम वगळून पाणीपुरवठा पुरवठा खातं ही शिवसेनेकडेच स... राहणार आहे जलसंधारण मराठी भाषा खणेकर्म माजी सैनिक कल्याण खाते ही शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत दरम्यान शिवसेनेकडून बारा आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेलेले आहेत प्रताप सरनाईक योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे आशिष जयस्वाल भरत गोगावले प्रकाश आबिटकरांना देखील मंत्रिपदाची संधी मिळताना दिसते त्यासोबत उदय सामंत शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे गुलाबराव पाटील हे देखील मंत्रीपद कायम राखण्यात यशस्वी ठरले आहेत प्रताप सरनाईक उदय सामंत आणि योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे तर शंभुराज देसाई भरत गोगावले आणि आशिष जयस्वाल हे देखील मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळतील त्याशिवाय प्रकाश आंबेडकर आणि दादा भुसे यांचाही मंत्रिमंडळात समावेश होईल तर संजय राठोड आणि गुलाबराव पाटील हेही आपल्याला मंत्रिमंडळात पाहायला मिळतील जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद